चांगले उपक्रमसुद्धा साहेबांनी राबवलेले आहेत. आता तसेच आपल्या या कार्यक्रमासाठी मॅडमसुद्धा इथे वेळातला वेळ काढून आल्या, त्याबद्दल मी आभार मानतो. तसे आपल्या वाशिम जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी भुसारी सर यांचंसुद्धा मी वेळात वेळ काढून इथं आपल्या कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्यांचेसुद्धा आभार मानतो. त्याच्यानंतर आपले पवन खंडेलवाल सर यांनीसुद्धा या कार्यक्रमासाठी सहभाग दिला आणि वेळातला वेळ काढून इथं आज सहभाग नोंदवला, त्याबद्दल त्यांचेसुद्धा मी आभार मानतो. तसेच आपल्या शाळेच्या मॅडम यांचेसुद्धा मी आभार मानतो. सर्व विद्यार्थी, पालक यांनीसुद्धा एक वेळातला वेळ काढून, म्हणजे एक पावणे एक वाजत आहेत तरीसुद्धा त्यांनी एक चांगल्या पद्धतीने कार्यक्रम आपला यशस्वी झाला, त्यांचेसुद्धा मी आभार मानतो. आणि सर्व विद्यार्थ्यांनी याच्यानंतरसुद्धा एकदम आता म्हणजे आपलं दहा दिवस क्लास झाला म्हणजे आता कार्यशाळा संपली नाही, आता खरी कार्यशाळा तुमची घरी सुरू होणार आहे. जे काय आपण इथे लेटर स्किल, वर्ड स्किल आणि सेंटेन्स जे सगळे आपण वापर केला त्याचा आणखी सराव करायचा आपल्याला. म्हणजे आता येणाऱ्या दिवसामध्ये सुट्ट्याच आहेत, त्याचा चांगला वापर करून आपलं एकदम चांगल्या चांगलं हँडरायटिंग करायचं आहे. आणि सर म्हणतात तसं मी आता सर यांना दहा दिवसाचं होमवर्क दिलेलं आहे, यांना प्रॅक्टिससुद्धा दिलेलं आहे, म्हणजे दहा दिवस आणखीन हे घरी चांगल्या पद्धतीने करू शकतात. आणि विद्यार्थी सर याच्यापेक्षा जास्त आहेत, म्हणजे हॉल पूर्ण भरेल असते, पण आज समारोप आहे त्याच्यामुळे काही विद्यार्थी बहुतेक काही बाहेरगावी गेले, त्यांना सुद्धा माहीत होतं कार्यक्रम आता म्हणजे आजची कार्यशाळेचा लास्ट डे आहे, त्याच्यामुळे काही विद्यार्थी येऊ शकले नाही. तरी सर्व विद्यार्थ्यांनी आता येणाऱ्या दिवसामध्ये चांगला अभ्यास करायचा आणि चांगले गुण मिळवायचे. धन्यवाद सर. तरी आता सर्वांनी आपलं टिफिन बॅग वगैरे सर्व घ्या, त्याच्यानंतर एक्झाम पॅड वगैरे साहित्य विसरू नका कोणी इथं, तुमची पाण्याची बॉटल वगैरे.